दोस्तानो, घर बांधताना तुम्हाला सांगतो, मी लय कष्ट केले. त्या दोघांसनी जितकं काम करता येईल ना त्याच्यापेक्षा दुपटीनं काम मी एकट्याने केले. काय सांगायचं तुम्हाला दोस्त, दुपारी बारा बारा एक एक वाजेपर्यंत उपाशी काम केले. ते माल कालवायचा, त्यानंतर पुन्हा पाहता खाली पाट्या द्यायच्या, दगड, पुन्हा इटा, पाणी मारणं, सगळं बांधकामाला इतकं कष्ट केलंय मी की तुम्हाला सांगतो, माझ्या एवढं कष्ट ह्या दोघांनी बी केलं नाही. दोघांपेक्षा मी कष्ट जास्त केले. आणि मी कामाला तुम्हाला सांगतो त्या दोघांना सुद्धा ऐकत नव्हतो, इतकं मी कष्ट केले. आता मला किचन आणि त्याच्या शेजारची एक रूम, अशा दोन खोल्या आल्या आणि त्याला एक हॉल आणि ती पहिली जुनी खोली, त्याला बी दोन खोल्या दिली, त्या समान दिली त्या. आता ही माणसानेच वाटण्या करून मला दिली त्या. हा, आता त्याचं बोलायचं काय मला संबंधच नाही, कारण सगळ्यात जास्त कष्ट हे माझं आहे. कारण का घराला पाणी मारण्यापासनं ते बांधकामाला द्यायचं, दिवस दिवसभर उपाशी राहत होतो, तितकं काबाड कष्ट मी केलं राव. हा, आणि तुला काय वाटतं रे? सगळं माझ्यासारखंच? हे हे कदापि शक्य होणार नाही, अजिबात शक्य होणार नाही. तू तिच्या नादाला बी लागू नको. आणि मला म्हणतो पैसे दे. अरे पैसे तुला काही कशाच द्यायचं? कारभारी तू होता आणि कारभारीनं जर म्हटलं मला पैसे द्या तर हा कुठला न्याय? उलटला का मला खर्चायसाठी तू पैसे द्याय पाहिजेत. ए मी कारभार होतो, मी एवढं कामं केली, माझ्याकडे एवढं एवढं शिल्लक राहिलं आणि ह्यातलंही तुला इसा धर, निवांत गुन्ह्या गोविंदानं तू तुझा संसार कर, आता मला काय मागू नको लगा, असं तुझ्या तोंडून याय पाहिजे. पण तुझ्या तोंडून येत नाही. का येत नाही? आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं, असं तुझं काम झाले. अरे काय हा घ्या. आणि मसरं पाहिजे ती म्हणतोय, मसरं त्याला द्यायच कशी? मी कष्ट करतोय, मी जनावर राखतोय, मी करतोय, मग आता तू कारभारी होता म्हणल्यानंतर मसरं राहू दे की मला. मसरं घेऊन तुला काय करणार नाही? तू मसरं राखणार आहे सांग बरं? नाही, माझ्यासारखी मसरं तुला राखाय येत असली तर घे बाबा, पण तुला मसरं जर इकायची असली तर मी कसं देणार?
कारण का एका रेडीपासनं हा खांडवा उभा केला आईनं, आणि तू काय करणार, निमी घेणार आणि विकून टाकणार, असं तुझं काम चाललंय. तर तुला विकायची असली तर मी मसरं तुला देणार नाही. हे हे तुला राखायची असली तर माझ्याबरोबर राखायला येत जा, सकाळ संध्याकाळ राखायला येत जा. दोघं बी निमी निमी राखू, दोघं बी दूध खाऊ, सगळं करू, पण तुझ्यानं मसरं राखणं शक्य नाही, तुझं काम नाही. उगा लय मोठं बोलत बसू नको, माझं सुद्धा कष्ट आहे. बर, आता माणसाने वाटून दिले, माणसाने खोल्या वाटून दिल्या, सगळं केले. आता आता तुझं जळायचं काय प्रश्नच नाही ना. हा बर, तू म्हणतो मी कष्ट केलं, अरे म्या बी कष्ट केले की मी तुम्हा दोघाला कामाला अजून ऐकत नाही. मी सकाळ उठल्यापासून जनावर राखायचो, पाणी मारायचो, बांधकाम करायचो, त्यानंतर पुन्हा माल कालवून द्यायचो. अहो किती कष्ट केले मी, माझ्या कष्टाला हाय का मर्यादा सांगा बरं. हा उगाच आपला भाव गप असते म्हणून आता मी दोन चार दिवस गप होतो, काय विषय काढत नव्हतो, पण ते काय करतंय मनानं उकरून सारखं टोचून बोलतंय आणि लोकांना काय वाटतंय माझीच चूक दिसते. अहो दोस्तानो, तुम्हाला काय सांगायचं, तो टोचून बोलतो ही कुणाला दिसत नाही. हा आणि आता आहे ना तुझ्याकडे पैसा, आण की मग गॅस आण आण. आता काय वास्तुक शांतीला सामान आलेलं गिफ्ट दिलेलं, लोक एकत्र आहेत म्हणून काय नाही, तू कारभारी असल्यामुळे तुझ्या नावाने काय गिफ्ट दिलं ते सगळं लगा तू लुबाडलं. विशेष आश्चर्याची गोष्ट आहे, जर आम्ही अगोदरच व्हायला राहिलो असतो तर लोकांनी आम्हा दोघाला बी आणलं असतं, पण भानगड काही झाली, घराचा कारभारी कोण आहे ते, म्हणून काय केलं लोकांनी जे गिफ्ट आणलं म्हणजे वास्तुशांतीला आयर आणलं, ते सगळं त्याच्या नावानं आणलं. आणि त्यानं काय केलं, सगळं गिफ्ट जे आणलेलं आहे ते सगळं मला न देता त्याच्या त्याच्या खोलीत नेऊन ठेवलं. कसला न्याय, एवढा पण स्वार्थ करायचा नसतो, अतिस्वार्थ चांगला नसतो, कळलं का? लगा असं म्हणणं नाही की मी बाबा एक हा तू एक दोन वस्तू जास्त घे, आता का मला एक दोन चार वस्तू तर द्यायच्या नाही ना.
ती म्हणली माझ्या नावावर आले, बरं असू द्या. एकत्र कुटुंब पद्धत होतं म्हणून लोकांनी काय केलं, कारभारी ती असल्यामुळे त्याच्या नावावर आणलं. मग आता ह्याचं कर्तव्य होतं की बाबा मला वस्तू द्यायची, नाही दिली. काय केलं त्यानं, वाहिलं राहिल्यानंतर खोल्यांच्या वाटण्या झाल्या. आता पतोर मला एकच खोली दिली ती आणि ह्यानं खोल्या सगळ्या बळकावल्या होती. पण माणसाने काय निर्णय घेतला, दोघांना बी निमनिमे घ्या, थोडं जास्त हॉल मोठा आहे असं नाही का ती असू दे हॉल मोठा आहे त्याचा निमनिम करता येत नाही, असू दे तुला मोठा हॉल असं आणि तुला एक खोली घ्या म्हणली. मला ती किचन आणि ती एक खोली दिली. आता ह्याच्या पोटात जळायला लागलं. ह्यानं काय केलं, माझ्या त्या किचनमध्ये होणारा होता ती फ्रीजसुद्धा ह्यानं ह्याच्या खोलीत नेला. बघा म्हणजे किती स्वार्थ दडलेला आहे. अरे भावानो, अरे भावा, मी तुला काय सांगतोय, आपण हे नुसतं मोकळी पोकळ श्वास आहे, आपण मृत्यूनंतर काय घेऊन जात नाही असं त्यांना म्हणाय पाहिजे होतं. लगा आपण एकत्र होतो, एकत्र असल्यामुळं लोकांनी ही वस्तू सामान जी माझ्या नावानं बाळा तुझा असं नाही माझा असो, एखादा असलेला आहे आपल्या ह्यातले बी तुला निम धर, मला निम, ए बाबा तू दोन जास्त घे, मी काय म्हणलो नसतो, पण त्यानं मला दिलं नाही. फ्रीज बळकावला, सगळं ती सोफा सेट बळकवलं, सगळंच तुम्हाला सांगतो काय ठेवलं नाही, सगळं त्यानं बघ घेतलं, घेऊन नाही घेतलं तर मला सुद्धा काय कमी पडत. पण कसं माहिती आहे का, त्याचे विचार बघा, विचार संकुचित, विचार असे विस्तृत पाहिजेत, आकाशा एवढे विस्तृत पाहिजे, पण त्याचे विचार अतिशय शून्य आहेत, विचार शून्य आहेत. आणि मला म्हणतो मसर, अरे मसर राखायची दम ये मसुंडू म्हणतो मला, आर तुला राखायची तिने मसर, ये गे माझ्या संग राखू लाग, खा दूध, दोघं बी राखू मसर, असं नाही. आता मसर जर मी नाही सोडणार तर मसर इथं उपाशी मरते. काय घालतोय सांगा बरं, ती घालत नाही, हिंडवत नाही, तुम्हाला सांगतो काय सुद्धा करत नाही. त्याला फक्त नुसतं आयतं पाहिजे. आयतं कोण द्यायला लागलं? कष्ट करा खावा. तुला मसरा दिसा पाहिजे असेल तर मसरं राखू लागायला या, महिना दोन महिना माझ्यासोबत राख, मग कळते मसरं कशी आहेत. आणि तुला घ्यायची असली तरी बी मसरं घे, पण मसरं इकायची नाही ती, कळलं का? कारण आईने एवढा मोठा कष्टातून खांडवा उभा केला, ही इकायसाठी उभा केला. त्यामुळे मसरं जर तुला इकायची असली तर मलाच इकात नाही, पण बाजारात नेऊन इकायची नाही ती, कळलं का? शेवटची वॉर्निंग देतोय.